नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कुंभोज गावामध्ये आणखीन एक मानाचा तुरा, कुमारी डॉक्टर समृद्धी शिंदे यांचा गौरव. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज गावाने आणखीन एक मानाचा तुरा रोवला आहे. कुमारी डॉक्टर समृद्धी धर्मराज शिंदे यांनी दंतवैद्यकशास्त्र बी डी एस पदवी संपादन केली असून त्यांच्या या यशाबद्दल डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य कोल्हापूर आणि पाटील परिवार बच्चे सावर्डे यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांचे आई वडील यांचा देखील विशेष सत्कार करून त्यांच्या कष्टाचे कौतुक करण्यात आले. कुमारी डॉक्टर समृद्धी शिंदे यांचे प्राथमिक शिक्षण कन्या विद्या मंदिर कुंभोज, माध्यमिक शिक्षण श्री छत्रपती शिवाजी विद्यालय भोर, उच्च शिक्षण D Y Patil dental school Lohegaon Pune येथे झाले. या सत्कार समारंभास पत्रकार विनोद शिंगे, संभाजी चौगले, राहुल रत्नपारखे आणि शिंदे परिवार आदी उपस्थित होते.
आपल्या गावची एक कन्या समृद्धी शिंदे ही दाताच्या ज्या बीडे झाल्या, कुंभोजच्या शिरपेच्यात पुन्हा एकदा मानाचा तुरा रोवला गेला. एक मुलगी आपल्या दाताच्या इथली डॉक्टर झाली. यावर कुंभोज ग्रामस्थ पत्रकार संघटनेच्या वतीनं आपण तिचं सर्वप्रथम आभार मानूया आणि अशीच प्रगती शिंदे कुटुंबाच्या वतीनं होत जावो.